नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आम्हाला सकाळ सकाळी भाडं लागलं आहे, नाव का तुझं? राहुल बजरंग यादव यांचं. तर राहुल बजरंग यादव जे आहेत ते नवीन शेळीपालनचा धंदा चालू करणार आहेत आणि त्या शेळ्या आणण्यासाठी आम्ही चाललो आहे कवठे महांकाळ रांजणीला. तर तुम्ही सुद्धा येताय ना आमच्यासोबत कवठे महांकाळ रांजणीला, तो व्हिडिओ पे लगे रहो. बघा मित्रांनो, आता लागलाय बघा यो मिरज सोलापूर हायवे आणि आता आपण ह्या हायवेनं जाणार आणि पुढं मालगावमधून आपण कवठे महांकाळला जाणार. मागच्या वर्षी बघा मित्रांनो, ही झाडं ज्यावेळी लावली त्यावेळी ती झाडं एकदम बारीक होती. आता बघा ही झाडं बरोबर बघा अशी किती भारी हे झाल्यात, त्यासनी फुलं लागल्यात बघा, पांढरी, जांभळी, पिवळ्या कलरची ते फुलं लागल्यात आणि एक नंबर असा हायवे झाला मित्रांनो. आता पोहोचलोय बघा आणि मालगाव या गावात आणि इथून आपण असं स्ट्रेट जायचं आणि गेला की खंडेराजुरी, देशिंग खरशिंग ही अशी गावं लागतात आणि आपण आता स्ट्रेट जाऊया आणि स्ट्रेट जाऊन आपण जाऊ पोचूया कवठे महांकाळमध्ये. तुम्हाला मित्रांनो कवठे महांकाळला जाताना तर सगळा तुम्हाला असा इथला बघा नजारा दाखवतो. असं पैस आहे बघा सगळीकडं, असं डोंगर देणं आहे आणि इथं पण पावसाळ्यात तर एकदम बघा असं मस्त बिग असं बघायला नेण्यासारखं असतंय. ही बघा अशी मोठी मोठी डोंगर आहेत बघा ही. आता मी गाडीतनं तुम्हाला शूट करून दाखवायला लागलोय. किती मोठा डोंगर आहे बघा मित्रांनो इकडं. इकडचं वातावरण शुद्ध आहे, शरीराला कुठला आजार नाही, काय नाही, फक्त पाण्याची कमतरता एवढंच. पण माणसाला बघा इकडं आजार बेजार काय होत नाही, कारण प्रदूषण नाही, काय नाही, शुद्ध वातावरण आहे बघा. आणि थोडं बहुत छोटं बहुत जंगल पण आहे, झाडं देखील आहेत बघा इथं. तर बघा मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे कवठे महांकाळ या सिटीत आणि हा समोर जो रस्ता जातोय की नाही तो जातोय बघा हायवेला. आणि आता आपल्याला जायचं आहे इकडं रांजणीला जाण्यासाठी. ह्या सर्कलला टर्न घालू वळसा मारून आता आपल्याला रांजणीला जायचं आहे आणि रांजणीला जाण्यासाठी आपल्याला जत या रोडला जावं लागणार आहे. तर कवठे महांकाळ सिटीसुद्धा मोठी आहे मित्रांनो, बहुतेक माझ्या अंदाजानं हा तालुकाच आहे वाटतं.
आणि आता आपण जाऊया रांजणीमध्ये. तर कवठे महांकाळमध्ये आम्ही आलो आहे आता आणि जरा चहा पिण्यासाठी थांबलो आहे. तर आता बघा, आम्ही थांबलो आहे श्री सिद्धनाथ भवन नाश्ता सेंटरमध्ये. तर यांच्याकडे बघा अनेक प्रकारचे इथं मिठाई आहेत, जिलेबी, बालुशाही, लाडू. हे काय मला हे पण बालुशा, भडंग, हे खाजा. आणि आता आपण चहा पिऊया किंवा थोडासा नाश्ता करूया. आणि हे बघा मालक आहे सिद्धनाथ भवनचे. चला थोडं आपण काय तर खाऊया. तर बघा आता आम्ही नाश्ता करायला आलो आहे. तुम्ही पण या नाश्ता करायला. गरम गरम भजी आहे मित्रांनो. भजी चवीला एक नंबर आहे. आता मित्रांनो मी थोडं पोचलो आहे बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास प्रक्षेत्र रांजणी येथे. आणि आता ह्यो आत जाण्यासाठी बघा रस्ता आहे बघा. तर आपण थोड्याच वेळात पोचू तिथं आता. तर आता मी पोचलो आहे बघा मित्रांनो. आणि ह्या इथं सर्व प्रकारच्या शेळ्या ज्या आहेत त्यांचा रंग, मांस, दूध उत्पादन ही सर्व माहितीचं बघा इथं बोर्ड लावल्यात सगळ्या प्रकारचं. तर ह्या इथं शांत असं वातावरण आहे आणि नारळाची झाडं आहेत. आणि ह्या इथं मित्रांनो दत्त मंदिर आहे. तर चला दत्त मंदिराचं दर्शन घेऊया. आणि दत्त मंदिराच्या जवळ हुंबराचं झाड आहे. किती मोठं हुंबराचं झाड आहे बघा. आणि हुंबरंसुद्धा लागल्यात. आणि हुंबराच्या झाडावर पक्षी जे आहेत चिवचिव करत बसल्यात. खाली बघा इथं हुंबरंसुद्धा पडल्यात. बघा इथं हुंबरं पडल्यात भरपूर. मी लई दिवसातून असं हुंबरं बघितलो. आणि इथं दत्ताचं मंदिर आहे बघा. तर आपण दर्शन घेऊया. तुम्ही पण घ्या माझ्यासोबत. श्री गुरुदेव दत्त. आपण आता दत्त मंदिराचं दर्शन घेऊन आलो. आणि ह्या बाजूला म्हसोबा मंदिर आहे आणि पिण्याच्या पाण्याची विहीरसुद्धा आहे. तर चला आपण ते सुद्धा बघूया मित्रांनो. तर ह्या आता विहिरीजवळ पोचलो आहे बघा मित्रांनो आम्ही. आणि ही मोठी भली मोठी अशी विहीर आहे. आणि तुम्हाला सगळीकडे असा हा नजारा दाखवतो. मस्तपैकी झाडं आहेत भरपूर, लिंबाची झाडं आहेत. आणि समोर दिसतंय ते बघा म्हसोबाचं मंदिर आहे. ही बघा विहीर इथं तुम्हाला जवळून दाखवतो. तर ह्या उन्हाळ्यातसुद्धा ह्या विहिरीला बघा पाणी भरपूर आहे आणि शुद्ध पाणी आहे बघा, एकदम निळशार पाणी आहे. चिमणे आहेत, पक्षी, धीवर पक्षी उडाला बघा देव. हो हो गेला गेला गेला, लांब गेला धीवर पक्षी, त्या झाडातून बसला. आणि आता हे बघा म्हसोबाचं मंदिर आहे आणि लिंबाची मोठी मोठी झाडं आहेत, पक्षी आहेत. हे सगळं बघून हे आहे बघा म्हसोबा देवाचं मंदिर, कुलूप आहे. दर्शन घेऊया आपण. आणि हे आहे तर तुम्हाला सगळा नजारा दाखवतो. बाबळीच्या झाडाचं बेट्ट आहे बघा आणि एकदम असं शांत वातावरण आहे. तर आपण एक 5 मिनटं विश्रांती घेऊया इथं. आणि एक 5 मिनटं मी इथं बसलो आहे. एवढं उन्हाचा तडाखा जरी असला तरी तो गारवा लई आहे, कारण सगळं बगलचीला तिकडं झाडच झाडं आहेत, शांत गारवा आहे. मला तर असं वाटायला लागलं आहे की सगळं सोडून द्यावं आणि इथं येऊन निवांत राहावं. दोन टाईम पोटाला मिळालं तर बास झालं, काय नको अशा धन दौलत. या निसर्गाच्या सानिध्यात राहावं. असं वाटतं की इथलं पशु पक्षी व्हावं, त्यांच्यासोबत बोलावं, तिने पण आपल्यासोबत बोलावं असं वाटायला लागते. मनात वेगवेगळे विचार येतात. ह्या म्हसोबाच्या मंदिरजवळ बघा, सगळं असं बाबळीच्या झाडाचं जंगल असल्यासारखं आहे आणि पक्षी तर एवढी आहेत काय विचारू नका. आणि तुम्हाला सांगतो, ह्या इथं बघा दोन पक्षी बसलेत, उडून गेले. आणि असं वाटायला लागलं की यांचा, ह्या पक्ष्यांचा कू कू चिव चिव क्यू क्यू हे आवाज ऐकत इथंच बसावं. तर आम्ही शेरडं भरून बघा तिथून निघलो आहे मित्रांनो. आणि आम्ही आता इथं जेवायला थांबलो आहे बघा, हॉटेल शेतकरी वाडा या ठिकाणी. शेतकरी वाडा या ठिकाणी आम्ही आता जेवायला थांबलोय. चला आता आपण जाऊन जेवण घेऊया. तर बघा, आमचं जेवण आलंय.
कंप्लीट.
जेवण आलंय बघा मित्रांनो. तर मी घेतलंय बघा चिकन ग्रेव्ही, भावाने घेतला आहे चिकन सुक्का, हे पण चिकन सुक्का. आता मित्रांनो, जेवायला चालू करूया आपण.
राहुल मग संध्याकाळी 5 वाजता जेवायला येणार.
जेवायला वेळ झाला लई, माझा अंदाज आहे 4:30 वाजला असेल. तर भुका लागल्यात, जेवायला चालू करूया. आपला भाऊ बघा इथं आता इथं रस्सा वाढा लागलाय, तिकडे रोटी वाढा लागलाय. तर या मित्रांनो जेवायला तुम्ही पण. आम्ही आता जेवून बाहेर पडलो मित्रांनो, जेवण वगैरे झालं आहे आमचं. आणि बाहेर जाता जाता मला हे पक्षी दिसली, म्हणताना तुम्हाला यांचा व्हिडिओ दाखवतो. इथं बघा, हे पण मोठी पक्षी आहेत. हे किती मोठा पक्षी आहे बघा ह्यो, किती भन्नाट आहे बघा ह्यो. हे किती.